मार्गशीर्षचा पहिला गुरुवार उजडला, सुंग सुंदर सुगंध दरवळला, दत्त नवरात्र आरंभ झाले, भक्तीचा दीप घराघरात पेटला. स्वामींच्या चरणी मस्तक ठेवू आता, पूर्ण श्रद्धेने कृपेची सावली लाभो सर्वांना, असा मंगल दिवस अवतरला. स्वामी दत्ताच्या चरणी लावूया भक्तिदीप निरंतर, मनोकामना पूर्ण होतील श्रद्धा जरा ठेवा अंतःकरणात. घराघरात पसरू दे सुख शांती व समृद्धी, सदैव अखंड नांदो. तर शुभ सकाळ मैत्रिणींनो, तुमची सकाळ झाली आहे का बघा. माझी पण आज झालेली आहे सकाळी लवकरच. तर मी पण आज पाच वाजताच जागी झाले होते मैत्रिणींनो. म्हटलं चला आज स्वामींचा गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आहे, तर आपण लवकर म्हणजे उठून कामे वगैरे आटपून लवकर स्वामींची भक्ती करूयात, जप वगैरे करूया. तर तुम्ही पण मैत्रिणींनो असं गुरुवारी लवकर उठतात का बघा. गुरुवारच म्हणून नाही, इतर वेळी पण सकाळी लवकर उठलं की मन अगदी प्रसन्न होतं बघा मैत्रिणींनो. मग त्यासाठी मी फार म्हणजे पहाटे उठण्याचा प्रयत्न करत असते. आपले पण कामे वेळेत पूर्ण होतात आणि मग कामं वेळेत पूर्ण झाली की आपलं पण मन शांत राहतं बघा मैत्रिणींनो. नाहीतर मग उशिरा लेट लेट उठलो की आपण आपल्या कामांना पण लेट लेट होतं बघा पुढे. आणि मग आपण काय जे काही एक्स्ट्राचे कामं असतील ते आपण दुपारी वगैरे असं वेळ मिळत नाही, मग आपण आहे त्याच कामामध्ये व्यस्त राहतो आणि मग बाकीचे आपण इतर कामे करू शकत नाहीत पूर्ण. तर हे पहा मैत्रिणींनो, मग मी अशा प्रकारे म पोर्चमधलं वगैरे झाडून काढलं मैत्रिणींनो आतमधलं, आणि मग अशा प्रकारे कचरा बाहेर ढकलून दिला. म्हटलं आता दुसऱ्या झाडूनी बाहेरचं अंगण झाडून घेऊयात, त्या झाडूनी काही कचरा वगैरे निघत नाही. मग मी झाडू चेंज केला आणि मग असं केर कचरा गोळा केला मैत्रिणींनो. झाडं म्हटलं की कचरा तर होणारच बघा. मग अशा प्रकारे कचरा जमा केला आणि झाडांशिवाय पण घराला शोभा येत नाही बघा मैत्रिणींनो. मग हे बघा अशा प्रकारे बोर वगैरे सुरू केला मैत्रिणींनो, पाईप लावून सगळं स्वच्छ धुवून काढलं सगळं. म्हणतात ना जिथं स्वच्छता तिथं लक्ष्मी पण वास करते म्हणून. तर हे पहा मग मी सकाळी सकाळी असं सगळं पाणी मारून वगैरे सगळं धुवून घेतलं. फरशी पुसण्यासाठी पण म्हटलं लगेच बकेटात पाणी पण भरून घ्यावं. बघा माझी मुलं अशी झोपली होती सकाळी सकाळीच. मग म्हटलं आता चला हॉल वगैरे झाडून घेऊयात. हॉल काही एवढा घाण नसतो, पण म्हणतात ना पारसं वगैरे ठेवू नये म्हणून, मग त्याच्यासाठी म्हटलं चला झाडू वगैरे मारून स्वच्छ करून घेऊयात. आणि आमच्या हॉलमध्ये पण देवं वगैरे आहेत, मग ते पारसं ठेवायला चांगलं नाही वाटत मैत्रिणींनो. मग मी परत किचनमध्ये आले, देवाला नमस्कार वगैरे केला आणि मग किचन पण झाडून वगैरे घे काढायला चालू केलं मैत्रिणींनो. म्हटलं सकाळच्या वेळेमध्ये असे सगळे कामं पूर्ण झाले ना मैत्रिणींनो, तर एका गृहिणीला म्हणजे दुपारी वेळ मिळतो बघा. नाहीतर मग काही गृहिणींना म्हणजे असं असतं की दुपारी म्हणजे जेवण वगैरे नाश्ता वगैरे करून मग बाकीच्या कामांना म्हणजे चालू करतात बघा, सुरुवात करतात. पण तसं फ्रेशच वाटत नाही बघा मनाला तरी. हे अशी सकाळी आंघोळीच्या अगोदर कामं केले की वेळेत आपल्यालाही फ्रेश वाटते. हे बघा बेडरूममध्ये आमचे सर पण मॉर्निंग वॉकला गेलेले होते. मग म्हटलं चला आता बेडरूम पण साफ करून घेऊया. आणि आज बेडशीट वगैरे काढलं होतं धुवून धुण्यासाठी, म्हटलं दुसरं बेडशीट वगैरे आतरून घ्यावं. तर हे बघा मग बेडरूम वगैरे मी अशा प्रकारे झाडून घेतली मैत्रिणींनो. म्हटलं आता आज गुरुवार आहे तर चला पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकली. म्हणतात ना ते बृहस्पतीचा गुरुचा ग्रह आहे आणि गुरुचा शुभ रंग हा पिवळा आहे, तर त्यामुळं मग पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली. म्हणतात असं पाण्यामध्ये हळद टाकून जर फरशा वगैरे क्लीन केल्या तर मग घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो म्हणून. तर हे म्हणण्याच्या गोष्टी झाल्या बघा मैत्रिणींनो. खरं तर म्हणजे लक्ष्मी म्हणजे अशा प्रकारे घरामध्ये टिकते असं तरी मला वाटत नाही मैत्रिणींनो. कारण की बघा स्वामी म्हणजे म्हणतात की कोणाबद्दल आपण मनामध्ये ईर्ष्या वगैरे ठेवू नये, नेहमी मन स्वच्छ ठेवावं. आणि म्हणजे जे द्वेष करतात, ज्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल द्वेष आहे त्यांच्याशी नातं जोडू नका म्हणतात. त्यांच्यासोबत राहून राहून आपलंही मन द्वेषासारखं होतं. त्याच्यामुळं आपलं मन जितकं सुंदर असेल ना तितकं देव आपल्या स्वतःजवळ येतो. म्हणजे असं तरी स्वामींचं म्हणणं आहे बघा. तुमच्या पण मनाला असं पटतं का? तर तुम्ही पण मला नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि हे बघा मग अशा प्रकारे बाहेर पण दिवस निघालेला होता आणि म्हटलं चला आता आंघोळ वगैरे करून घेतली. म्हटलं हळदीचं वगैरे आपण लेपन करून घेऊयात मैत्रिणींनो. मग मी त्याच्यामध्ये गुलाबजल वगैरे टाकलं आणि मग थोडंसं अत्तर पण टाकलं मैत्रिणींनो. म्हणतात ना लक्ष्मीला अत्तर फार प्रिय आहे म्हणून मग अशा प्रकारे टाकलं. म्हटलं आता अग्नीची वगैरे पूजा करून घेऊयात आपण. तर मग अशा प्रकारे गॅसची पण अग्नीची पण पूजा करत होते मैत्रिणींनो. हे बघा स्वस्तिक वगैरे काढून. आणि आज काही फुलं तोडलेच नव्हते मी सकाळी. म्हटलं आता चला बाहेर एकदा तुळशीला वगैरे पाणी घालायला गेलं की फुलं पण तोडून आणावेत. अगरबत्ती वगैरे लावून घेतली आणि मग तुळशीकडे चालले होते मैत्रिणींनो मी. अशा प्रकारे पूजा वगैरे करून घेतली. काका फुलं ठेवून गेले होते. आज काही काकांची माझी काही भेटच झाली नाही बघा. तर हे बघा. आणि म्हटलं आता लगेच उंबऱ्याची पण पूजा करून घ्यावी. उंबरा स्वच्छ असला की सुंदर असला की मैत्रिणींनो म्हणजे की म्हणतात ना उंबरठा पुजल्याने आपल्या घरामध्ये सुखाचा प्रकाश पसरतो वगैरे. आणि परत आपल्या मनात पण श्रद्धेचा दिवा उजळून असा आनंद बरसल्यासारखं वाटतंय बघा मैत्रिणींनो. आणि मग त्याच्यामुळं मग मी अशा प्रकारे म्हणजे उंबरठा पण पुजून घेत होते. दोन्हीकडे दोन स्वस्तिक काढले होते मैत्रिणींनो, एकीकडं दे हळदीचं, एकीकडं आपलं स लाल कुंकानी आणि मग इबीत वगैरे लावून घेतलं. आणि हे काय, आणि मग परत इबीतवर पण आता हळदी कुंकू घालून घेऊया मैत्रिणींनो. तर म्हणतात ना आपल्याला सर्व काही जे आहे म्हणजे ते देवाच्याच कृपेने आहे बघा. देवाच्या कृपेमुळे आपल्याला सगळे मंगल जे क्षण येतात ते देवांमुळे येतात आणि परत स्वामींच्या आशीर्वादाने किंवा त्यांच्या स्पर्शाने आपल्या दुनियेचं म्हणजे घरच हे एक प्रकारे सार्थक होऊन जातं बघा मैत्रिणींनो, असं तरी मला वाटतंय म्हणजे. तर हे पहा अशा प्रकारे तुम्ही पण स्वामींचे भक भक्ती करतात का, तुम्हाला पण काय अनुभव आहेत मैत्रिणींनो हे मला नक्की सांगा कमेंट करून. तर हे बघा मी अशा प्रकारे हळदीचं राहिलेल्या स्पेसमध्ये लेपन करून घेत होते मैत्रिणींनो. हळदीचं लेपन हे गुरुवारी करावं म्हणतात, म्हणजे लक्ष्मीचा वास असतो म्हणून. आणि परत मैत्रिणींनो आपण त्या त्याच्यामध्ये म्हणजे गोमूत्र वगैरे पण टाकून घेऊ शकतो, गोमूत्र पण पवित्र असतं. तर माझ्याकडे काही नव्हतं म्हणून मग मी गुलाबजलच टाकलं मैत्रिणींनो. आणि परत म्हटलं चला हॉलच्या पण उंबऱ्याची पूजा करून घेऊयात आता लगेच, मला टिफिन पण करायचे होते मुलांचे. आणि मग त्यासाठी माझी अशी धावपळ सुरू होती बघा सकाळी सकाळी कामाची. वेळेत असे कामं पूर्ण झाले म्हणजे आपल्यालाही प्रसन्न वाटतंय, आपल्या मनात कामांची गर्दी वगैरे राहत नाही बघा मैत्रिणींनो. नाहीतर एक गृहिणी म्हणलं की तिला सकाळी उठल्यापासूनच एखाद्या गृहिणीला तर प्रश्न पडतो, भाज्या तर एवढ्या मोठ्या फ्रीजमध्ये असतात पण भाजी काय करावी अगोदर असा गोंधळ पडतो बघा. त्यामुळं मग हे बघा मा आमच्या इथं सरांनी डोअर ओपन केला होता हॉलचा, म्हटले बंद डोअरचं पूजा करू नकोस म्हणून. तर हे किती सुंदर दिसत होतं हे बघा. अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढून घेतली मैत्रिणींनो. मग टिफिन केला मी. हे बघा तुमच्यासोबत काही शेअर करणं झालंच नाही मैत्रिणींनो. आणि मग मुलं गेल्याच्यानंतर बाहेरची पण रांगोळी काढून घेतली. मग स्वामींना दिवा वगैरे लाव लावावा म्हटलं. माझ्या मुलांनी केली होती अर्धी पूजा, त्यांना अगरबत्ती वगैरे लावली होती, फुलं घातले होते स्वामींना. माझ्या पण मुलाला फार वेड आहे मैत्रिणींनो स्वामीचं बघा. तो पण सकाळी स्कूलला जाताना म्हणजे स्वामींची वगैरे पूजा करून जातो जातो बघा मैत्रिणींनो. आणि मग त्याच्यामुळे ते त्याला पण म्हणजे इतकं वेड आहे ना, त्याला खूप छान वाटतंय बघा मैत्रिणींनो असं पूजा केली की. मग मला म्हटला तू मम्मी नंतर दिवा लाव, मग मी म्हटलं ठीक आहे. मग मी दिवा वगैरे लावला बघा मैत्रिणींनो. आणि मग पेरू वगैरे ठेवला स्वामींना. म्हटलं आता आपण जे देवाला नैवेद्य वगैरे करूयात ते नंतर ठेवूयात देवाला स्वामींना पण. मग म्हणून सध्या तर पेरूच ठेवला होता. मग म्हटलं चला आज देवपूजा पण करायची होती, गुरुवार होता, सगळे सगळं मी देवघरच काढलं होतं मैत्रिणींनो क्लीन करायला. तर म्हटलं आपल्या मैत्रिणींना पण आपण शेअर करूयात. तर हे बघा मग मी अशा प्रकारे सगळं देवघरातलं काढून घेतलं होतं, वस्त्र वगैरे काढलं मैत्रिणींनो खालचं. आणि म्हटलं चला आता अशा प्रकारे देव पण उजळून घेऊयात, तोपर्यंत देवघर मी पुसून घेतलं होतं, ते ओलंच होतं. म्हटलं ते वाळेपर्यंत आपण देव आपले उजळून निघतात मैत्रिणींनो तोपर्यंत. तर हे बघा, मग मी आज सगळंच देवाचं काढलं होतं मैत्रिणींनो, कारण की म्हटलं आता गुरुवार आहे, आरतीला पण आपल्याला प्लेट वगैरे लागेल, कलश लागेल, तर तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा, मग मी अशा प्रकारे देवाला लिंबू आणि हळद आणि परत रांगोळी असं मिक्स करून ते एक एक असं देवाची मूर्ती घेऊन त्याला मी क्लीन करत होते मैत्रिणींनो. तर ते किती छान क्लीन निघत होतं बघा. तुम्ही पण अशी ट्रिक नक्की यूज करा मैत्रिणींनो, कारण की देवाला म्हणतात ना कुठलं लिक्विड पावडर वगैरे यूज करू नये म्हणून, ते देवाला भावत नसते मैत्रिणींनो. मग त्याच्यामुळं तुम्ही पण अशी ट्रिक नक्की यूज करून बघा, तुमच्या पण म्हणजे तुम्हाला पण काहीतरी अनुभव येईल त्याच्यावर. तर हे पहा, आणि मग मी अशा प्रकारे सगळे देव क्लीन करत होते मैत्रिणींनो. मध्ये मध्ये मला मोबाईलवरती कॉल येत होता, पण तुम तुम्हाला व्हिडिओ पण दाखवायचा होता, व्हिडिओ पण करायचा होता. सगळ्याच गोष्टी असतात ना मैत्रिणींनो, एक गृहिणी म्हटलं की तिची एक जबाबदारी असती बघा मैत्रिणींनो. त्याच्यामुळं मी अशा प्रकारे सगळे देव वगैरे क्लीन करून घेतले. मैत्रिणींनो म्हणतात ना, जेवढं की आपलं मन सुंदर असेल तर तिथं देव स्वतः येतो म्हणून आणि जवळ येतो आपल्या असं म्हणतात. आणि शुद्ध मनाने जर पूजा केली तर आपल्याला देवाचा आशीर्वाद पण मिळतो. आणि परत तुम्हाला सगळं काही म्हणजे देवाची पूजा केली की तुम्हाला सगळं भरभरून असं फळ मिळते बघा. फक्त तुम्ही की म्हणजे तुमचे जे कार्य तुम्ही करतात दिवसभरातले, त्याच्यातून तुम्ही चार दोन तरी कार्य म्हणजे तुमचे कर्म जे असतात ते तुम्ही चांगले करा. तुमच्या मनामध्ये कोणाबद्दल ईर्ष्या ठेवू नका, तुमचं मन स्वच्छ ठेवा. आणि माझं तर एकच म्हणणं आहे बघा मैत्रिणींनो, जर आपल्याला कोणाला आपल्या मनातून जर चांगलं म्हणणं होत नसेल तर ॲटलिस्ट म्हणजे आपण त्याच्याबद्दल म्हणजे ईर्ष्या तरी करू नये मनामध्ये, असं तरी मला वाटतं बघा मैत्रिणींनो. तर हे बघा, मग मी अशा प्रकारे पूजा करून घेतली मैत्रिणींनो, फुलं वगैरे घातले, किती छान प्रसन्न वाटत होतं बघा माझं देवघर. आणि मग मी आरती वगैरे करून घेतली देवांची. आणि म्हटलं आता आरती वगैरे केली की बाकीचे कामं करूयात. परत संध्याकाळची पण पूजा करायची होती. आज पेरूच ठेवला देवाला नैवेद्य म्हणून, म्हटलं आता संध्याकाळी आपण नैवेद्य दाखवून घेऊयात केलं की. तर हे पहा मैत्रिणींनो, किती छान वाटत आहे. मग मी नंतर आता अशा प्रकारे पूजा आरती करून झाले की नंतर म्हटलं हे बघा, फुलं तर किती सुंदर दिसत होते ना. आज काही जास्वंदीला फुलंच आले नव्हते. मग म्हटलं चला बेडरूममध्ये, मग मी बेडरूमवरचं बेडशीट वगैरे टाक घालून घेतलं मैत्रिणींनो. बघा माझी बेडरूम अशी दिसत होती, कपडे झाले होते आणि काही थोडी मी पूजा पण मांडणी केली होती मैत्रिणींनो. तर कशी वाटली आहे श्री स्वामी समर्थ.